नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं की सुपरवायझर कशाद्वारे आपल्याला किती मार्क देणार, सुपरवायझरचा जो डाटा होता म्हणजे सुपरवायझरकडून जे आपल्याला डाटा येतो की अंगणवाड्या किती उघडले होता, फोटो कोणी कॅप्चर केलेला, हे सर्व सविस्तरपणे आता आपण पाहिलेलं होतं. परंतु आता आपण आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा आपण पाहू शकतो की आपला रजिस्टरला जो लिहिलेला आकडा आहे तो आकडा आणि आपण इथं नोंदवलेला आकडा बरोबर आहे का नाही ते कसं पाहायचं हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, कारण की ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जर एखाद्या वेळेस सुपरवायझरकडून आपल्याला आपला डाटा नाही आला तर आपण तो आपला डाटा कसा चेक करू शकतो हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, पोषण ट्रॅकर सर्व सर्वात प्रथम ओपन करून घ्यायचं. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होते, तुम्ही पाहू शकता. इथं आपल्याला लाभार्थी, दैनंदिन मार्गदर्शन, गृहभेटी इत्यादी सर्व माहिती आपली इथं येणार आहे. तर स्क्रोलिंग करत वरती जायचं आहे. वरती गेल्यानंतर पाहिजे तुम्ही दोन ऑप्शन पाहू शकता, डॅशबोर्ड आणि एम पी आर. तर डॅशबोर्डवर अगोदर क्लिक करून बघायचं आहे. डॅशबोर्डवरती आपण काय करतो की अंगणवाडी ओपन केलेली आहे की नाही, एच सी एम किती नोंदवला हे पाहू शकतोय. गृहभेटीसुद्धा इथं आपण पाहू शकतोय की आपल्या गृहभेटी किती देणे पेंडिंग आहेत. डॅशबोर्डवरती आपण चालू महिन्याची म्हणजे डिसेंबर महिन्याची माहिती पाहू शकतोय. तर आपण किती महिन्या मुलांची वजन उंची घेतली किंवा आपल्यामध्ये किती तीव्र कुपोषित म्हणजेच की सॅम मुले किती आहेत, नव्याने जन्मलेली मुले किती आहेत, हे सर्व सविस्तरपणे आपण चालू महिन्याचंच फक्त डॅशबोर्डवर पाहू शकतोय. परंतु पाठीमागच्या महिन्यामध्ये म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण काय काय ॲक्टिव काय काय कामे केली हे पाहायचं असेल तर आपण कशा पद्धतीने पाहायचं हे सर्व सविस्तरपणे आता आपण पाहणार आहोत. बघा, डॅशबोर्डची तर पाहिलं तुम्ही, डॅशबोर्डवरती आपण चालू महिन्याची माहिती पाहू शकतोय. परंतु जे तुम्ही दुसरा ऑप्शन पाहू शकता एम पी आर म्हणजेच की मासिक प्रगती अहवाल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. बघा, याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होते, तुम्ही पाहू शकताय नोव्हेंबर महिन्याचा मासिक प्रगती अहवाल म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचे हे एम पी आर ओपन झालेलं आहे आणि ते कशा पद्धतीने पाहायचं हे सर्व सविस्तरपणे आता आपण पाहणार आहोत. तर बघा, इथे तुम्ही पाहू शकता पूरक पोषण आहार. तर पूरक पोषण आहारा आहारावरच आपली अंगणवाडी चालते. आपण पूरक पोषण आहार देण्यासाठीच केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने अंगणवाडी ही योजना सुरू केलेली आहे आणि त्यांचा महत्त्वाचा हेतू म्हणजे कुपोषण कमी व्हावे आणि पूरक पोषण आहार जास्तीत जास्त लहान बाळांपर्यंत पोहोचवावे म्हणून हा पूरक पोषण आहार उपक्रम सुरू केलेला आहे. तर मागील महिन्याचा पूरक पोषण आहार पाहण्यासाठी तुम्ही इथं डेटा हे बटन दिसत आहे, याच्यावरती क्लिक करायचं.
तर बघा, याच्यावरती क्लिक केल्यानंतर झिरो ते सहा वर्ष, त्यात स्तनदा माता असू द्या, गरोदर माता असू द्या किंवा सहा सहा तीन वर्ष ते सहा वर्ष मुले असू द्या, या सर्वांचा इथं पूरक पोषण आहार एकत्रितपणे ओपन होत आहे, वेगवेगळं होत नाही आहे. तर तुम्ही इथं पाहू शकताय, इथं दोन ऑप्शन आहेत, टी एच आर आणि एच सी एम. तर एच सी एम कोणाला येणार, तर तीन वर्ष ते सहा वर्ष जे मुलं असतील त्यांना एच सी एम येणार. तर बघा, दोन मुलांची नावं तुम्हाला वरती दिसत आहे, त्यांना एच सी एम आलेला आहे. हे नोव्हेंबर महिन्याचं आहे. नोव्हेंबर महिन्याला आपल्याला दिवाळी सुट्टी होती, तसेच रविवारी अंगणवाडी रविवारी आहार वाटप करायचा होता, परंतु रविवारी अंगणवाडी ओपन होत नाही पोषण ट्रॅकरवर, त्यामुळे बावीस दिवस भरलेले आहेत. तसेच मतदानाची सुद्धा एक सुट्टी झालेली होती, तर त्यामुळे बावीस दिवस झालेले आहेत. प्रत्येकाची आकडेवारी वेगवेगळी असू शकते. मी भरलेल्या माहितीनुसार तर बावीस दिवस झालेले आहेत. आणि तुम्ही इथं पाहू शकता अजून एका लहान मुलांचं नाव आलेलं आहे आणि तुम्हाला एक स्पष्टपणे एक चिन्हसुद्धा येत आहेत. बघा तुम्ही इथं जे तीन वर्ष ते सहा वर्षांची मुलं आहेत त्यांना असं बेबीचं म्हणजे एक उभा राहिलेला म्हणजे बसलेल्या बाळाचा फोटो आलेला आहे. परंतु जी लहान बाळ आहेत बघा ते रांगल्यासारखं फोटो आलेला आहे, तुम्ही दिस तुम्हाला दिसत आहे स्क्रीनवर स्पष्ट. मग त्या त्याद्वारे सुद्धा आपण हे ओळखू शकतोय की कशा पद्धतीने हे करायचं आहे ते. तर बघा, जी बाळा तुम्हाला अशी रांगलेल्या पद्धतीने दिसत आहे त्यांना एच एच सी एम नाही आहे, टी एच आर पंचवीस दिवसांचा भरला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि जी मोठी मुले आहेत तर त्यांना एच सी एम दिलेला आहे, टी एच आर त्यांचा झिरो दाखवत आहे, हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. तर आपण आपल्या रजिस्टरला जी आकडे नोंद केलेली आहेत त्याद्वारे सुद्धा आपण ही माहिती पाहू शकतोय. तर अशा पद्धतीने आपण आपली सर्व आकडेवारी चेक करायची आहे की आपल्या रजिस्टरला जो आकडा आहे तोच आकडा इथं आपल्या पोषण ट्रॅकरला म्हणजे मोबाईलमध्ये आहे का. पूरक पोषण आहारमध्ये नोव्हेंबर महिन्याची एम पी आरमध्ये जो आता आपण नोव्हेंबर महिन्याचा एम पी आर तर भरलेलाच असेल सर्वांनी, तर त्याच्यामध्ये हा आकडा आणि तो आकडा सेम आला पाहिजे. तर बघा, काही वेळेस काय होतं की टी एच आर आपला कधी भरलाच जात नाही आहे, त्या बाळाला आपण विसरून जातो अचानक टी एच आर भरणे, तर ती गोष्ट इथं आपल्याला समजू शकते. त्यामुळे कोण जर आपलं टी एच आर द्यायचं राहिलं असेल तर पुढच्या महिन्यात आपण त्यांना कवर करू शकतो टी एच आर भरून, म्हणून ही गोष्ट महत्त्वाची आहे. आणि बहुतेक आता सर्वांनीच इंग्लिशमध्ये नावे भरले आहेत. माझ्या अंगणवाडी ताईंना सर्वांनाच इंग्लिश लिहिता वाचता येते, परंतु काही ताई अशासुद्धा आहेत की त्यांना समजण्यास अडचण होते, तर काहीसुद्धा घाबरून जाऊ नका. जी बघा रांगते बाळ असं आहे, ती लहान मुले आहेत असं समजायचं, आणि जे उभं राहिलेलं बाळ आहे तुम्ही पाहू शकताय ते असं समजायचं की तीन वर्ष ते सहा वर्षामध्ये. बघा इथं गरोदर मातेला सुद्धा टी एच आर दिलेला आहे, तर तुम्ही गरोदर मातेचा सुद्धा इथं फोटो पाहू शकताय कशा पद्धतीने आलेला आहे. त्यामुळे सर्वांसाठी ही एक नवीन महत्त्वाचीच अपडेट आहे, कारण की स्पष्टपणे इथं त्यांनी लोगो दाखवलेला आहे, त्यामुळे घाबरून जाण्यासारखं काहीसुद्धा नाही. सर्वांची माहिती एकत्रित आलेली आहे. आता आपण लहान मुले म्हणजेच की सहा महिने ते तीन वर्ष या मुलांना रांगतात हे फोटो कन्फर्म झालं. तसेच तीन वर्ष ते सहा वर्ष मुलांचा हा फोटो कन्फर्म झाला. तर बघा गरोदर मातेचा सुद्धा फोटो मी तुम्हाला दाखवलेला आहे. आता स्तनदा माता कशा पद्धतीने दर्शवलेली आहे तुम्ही लोगो याचा पाहू शकताय. त्यामुळे सर्व माहिती ही आता आपल्याला कळणे सोयीस्कर झालेलं आहे. त्यामुळे आपण इथं पाहू शकतो की कशा पद्धतीने बघा, आणि जी मुले आपल्या पोषण ट्रॅकरमधून निघून गेलेले आहेत त्यांना आपला एच सी एम कमी भेटणार आहे. बघा या मुलीचा या मुलीला एक नोव्हेंबरलाच म्हणजे दोन नोव्हेंबरला हिचा बड्डे होता, त्यामुळे तिला सहा वर्ष पूर्ण होऊन गेले. तर एक नोव्हेंबरला ती तिचा आहार भर तिचा आहार नोव्हेंबरमध्ये एक दिवस भरला गेलेला आहे, त्यामुळे एकच दिवस एच सी एम आलेला आहे. तर असं झालं असेल तर काहीसुद्धा घाबरून जाऊ नका, कारण ते ॲटोमॅटिक सहा वर्ष पूर्ण झालेल्या बालकांचे नाव हे डिलीट झालेलं आहे, म्हणजेच की मायग्रेट झालेलं आहे, ते निघून गेलेलं आहे. त्यामुळे घाबरण्यासारखं याच्यामध्ये काहीसुद्धा नाही आहे. तर ह्या मुलाचं सुद्धा असंच झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. याला टी एच आर दिलेला पंचवीस दिवसांचा, परंतु त्याचा बड्डेही त्याच महिन्यात आला, त्याच महिन्यात त्याला तीन वर्ष पूर्ण होऊन चौथं वर्ष सुरू झालं, तर त्या तो मुलगा मायग्रेट होऊन म्हणजेच की त्या मुलाचं तीन वर्ष पूर्ण होऊन चौथं वर्ष लागल्यामुळे तो मुलगा सहा महिने ते तीन वर्षातून तीन वर्ष ते सहा वर्षामध्ये आलेला, त्यामुळे त्याला पाच दिवस एच सी एम हा भरला गेलेला आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा होऊ शकतोय. तर अशा पद्धतीने सर्व आपली माहिती ही चेक करा की आपण रजिस्टरला जी नोंदवलेली माहिती आहे ती माहिती आणि नो नोव्हेंबर महिन्याला जी आपण एम पी आर तयार केलेला आहे ती माहिती बरोबर आहे की नाही. दुसरं म्हणजे पाहायची गोष्ट म्हणजे दुसरं पूर्वशालेय शिक्षण. तर बघा पूर्वशालेय शिक्षण हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि यात आपल्याला बघा पूरक पोषण आहाराला तीस मार्क आहेत, जे शंभर टक्केपैकी आपल्याला जे आपल्या सुपरवायझरकडून किंवा पोषण ट्रॅकरकडून जे आपल्याला दोन हजार सेविकेंना व मदतनीस यांना एक हजार रुपये भेटणार आहे, तर त्यासाठी पूरक पोषण आहाराला तीस मार्क आहेत. त्यामुळे ते तीस मार्क कशा पद्धतीने आपल्याला जास्तीत जास्त मिळतील या स या सर्वांकडे सेविकाताईंनी आणि मदतनीसताईंनी लक्ष द्यायचं आहे. तर बघा दुसरं ऑप्शन म्हणजे पूर्वशालेय शिक्षण. तर पूर्वशालेय शिक्षणमध्ये जेवढी आपली मुलं आपण इथं एच सी एमला देतोच, म्हणजेच की गरम ताजा आहारला आपण जेवढा आकडा देतो तेवढे आकडेवारी इथं भरलेली असणे आवश्यक आहे आणि त्याचासुद्धा डेटा इथं आपल्याला पाहता येणार आहे. तर डेटा या बटनावरती क्लिक करायचं आहे. तिने तर बघा अशा पद्धतीने पेज ओपन होतंय, तुम्ही पाहू शकताय. आणि हे पेज ओपन झाल्यानंतर तर बघा इथे दिवसांची संख्या दिसत आहे की किती मुलांना किती दिवस पूर्वशालेय शिक्षण दिलं गेलेलं आहे. काही वेळेस हा आकडा कमी जादा होऊ शकतोय. काही मुले मायग्रेट होतात, म्हणजेच की काही मुले त्यांचं वय झाल्यामुळे निघून जातात, तर काही मुले नव्याने समाविष्ट होतात, तर त्यामुळे आकडा कमी जास्त होतोय. तर आपला सुद्धा आकडा याच्याप्रमाणेच आहे का चेक करा. जर हे सर्व माहिती व्यवस्थित असेल तर कोणतेही काम करण्याची गरज नाही आहे. तर बघा, याला सुद्धा आपले वीस मार्क आहेत. पूर्वशालेय शिक्षणाला वीस मार्क आहेत, त्यामुळे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तिसरा पॉईंट तुम्ही पाहू शकता गृहभेटी. बघा, गृहभेटीसुद्धा महत्त्वाचा आहे. आपण कोणत्या गृहभेटी पूर्ण केल्या, कोणती गृहभेट चुकवली, ती गृहभेट बा सहा महिने ते तीन वर्षाची होती किंवा स्तनदा मातेची होती हे सुद्धा इथं आपल्याला, किंवा गरोदर मातेची होती हे सुद्धा इथं आपल्याला समजणार आहे. आणि कोणती गृहभेट आपली चुकली हे सुद्धा इथं आपल्याला दिसत आहे. तर गृहभेटी शक्यतो चुकवायच्या नाही आहेत, गृहभेटी या पूर्ण करायच्या आहेत. परंतु कधी काही कारणास्तव गृहभेटी या चुकू शकतात, परंतु नंतर ती गृहभेट पूर्ण करून घ्यायची आहे. तर बघा, शक्यतो गृहभेटी या चुकू देऊ नका. ज्या त्यावेळेस गृहभेटी जर पूर्ण केल्या तर गृहभेटीला सुद्धा आपल्याला तर दहा मार्क आहेत, त्यामुळे गृहभेटीसुद्धा पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. वाढीची देखरेख बघा, वाढीची देखरेखसुद्धा महत्त्वाची आहे, याला सुद्धा आपल्याला दहा मार्क आहेत. जे शंभरपैकी आपल्याला मार्क भेटणार आहे ते कशा पद्धतीने भेटणार आहे हेच इथं दाखवलेलं आहे. तर आपल्याला पूरक पोषण आहारला तीस मार्क आहेत. त्याच्यानंतर बघा पूर्वशालेय शिक्षणाला वीस मार्क आहेत आणि गृहभेटीला दहा मार्क आहेत. तर बघा, वाढीची देखरेख म्हणजे वजन उंची घेण्यात याला सुद्धा दहा मार्क आहेत. तर आपण वाढीची देखरेखमध्ये पाहू शकतो की कोणाला किती, कोणाची वजन उंची किती आहे किंवा मध्यममध्ये कोण आहे का, तीव्र बुटकेपणामध्ये कोण आहेत का, सॅम मॅममध्ये कोण आहेत का. आणि हा सर्व आकडा जो काही असेल तो आपल्याला प्रत्येक महिन्यामध्ये हा आकडा कमी करत न्यायचा आहे. तो आकडा आपला कशा पद्धतीने कमी होईल, तर तो आकडा कमी करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त गृहभेटी करावी लागणार आहेत आणि गृहभेटीच्या माध्यमातून आपण आहाराविषयी मार्गदर्शन करून हा आकडा कमी. वाढीची देखरेख हे ऑप्शन ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होते, तुम्ही पाहू शकताय. याच्यामध्ये बुटकेपणाचा प्रकार, कमी वजन, लुकडेपणाचा प्रकार आणि आपण वजन उंची कधी घेतली हे सर्व सविस्तरपणे आपल्याला दिसत आहे. त्यामुळे आपल्याला मुले सॅम्यामध्ये आहेत किंवा नॉर्मल रेंजमध्ये आहेत हे सर्व सविस्तरपणे समजण्यास मदत होणार आहे. आणि ह्या सर्वाद्वारेच आपण मुलांची वजन उंची कशी आहे हे ठरवू शकतोय. तर बघा, भरपूर मुलांचे अगदी झिरो झिरो ते सहा वर्ष वयोगटातील सर्व मुलांची वजन उंची इथं तुम्हाला दिसत आहे आणि आपण कोणत्या तारखेला भरलेली आहे वजन उंची हे सुद्धा दिसत आहे. बघा, वजन उंची भरताना एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वजन शक्यतो एक ते तीन तारीख, पाच तारीख शेवटची आहे, पण एक ते तीन तारखेच्या आतच भरण्याचा प्रयत्न करा, कारण की वजन उंचीचा रिपोर्ट जो आपल्या सुपरवायझर काढतात, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, ते सुपरवायझर व्हिड जो आपला डाटा ओपन करतात त्यावेळेस त्यांना तिथं वजन उंची भरलेली दिसली असली पाहिजे, तर सुपरवायझरकडून आपल्याला जे पोषण भत्ता भेटणार आहे तो भेटण्यास मदत होणार आहे.
तर सर्वांनी वजन उंची शक्यतो वेळेवर भरण्याचा प्रयत्न करा. आणि हा जो तुम्हाला इथं आकडा दिसत आहे, तीव्र बुटकेपणा, मध्यम बुटकेपणा, जाड, कमी मध्यम वजन, हा सर्व आकडा कमी कमी करत न्यायचा आहे. याच्यामध्ये वाढ झालेली नसावी तरच आपण योग्य रीतीने काम करत आहोत असं सिद्ध होतंय. तर बघा, वाढीच्या देखरेखनंतर आपला महत्त्वाचा पॉईंट म्हणजे की जो आपण माहिती पाहिलेली आहे, जसं की बघा पूरक पोषण आहार, पूर्वशालेय शिक्षण, गृहभेटी, वाढीची देखरेख या माहितीच्या आधारावर मासिक नोंदणी डाउनलोड करायचं. तुम्हाला ऑप्शन दिसत आहे निळ्या रंगामध्ये, हा ॲरो आहे, याच्यावरती क्लिक करायचा आहे. जर तुम्हाला मासिक रिपोर्ट जर डाउनलोड करायचा असेल तर तुम्ही इथं या पद्धतीने डाउनलोड करू शकता. फक्त डाउनलोड करण्याची खूप सोपी पद्धत आहे. बघा, इथं तुम्हाला निळ्या अक्षरामध्ये येत आहे मासिक नोंदणी डाउनलोड करा, ह्या ॲरोवरती क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होतंय. तर तुम्हाला कोणतं पेज ओपन कोणतं पाहिजे, म्हणजे कोणते डॉक्युमेंट पाहिजे हे सर्व सविस्तर तुम्ही पाहू शकता. बघा, कुटुंबाचा जर तश तपशील पाहिजे असेल, म्हणजेच की जो आपण कुटुंबाचा सर्वे भरलेला आहे तो जर पाहि पाहिजे असेल तर तुम्ही रिक्वेस्ट या बटनावरती क्लिक करून तो डाउनलोड करून घेऊ शकताय. बघा, पूरक आहार नोंदीचा साठा, पूर्वशालेय शिक्षण, प्रेग्नेन्सी अँड डिलिव्हरी, म्हणजेच की गरोदर महिला आपण नोंदणी केलेली परंतु त्यांची डिलिव्हरी कधी झाली ह्या सर्व डेट आणि त्यांच्या मुलांची वजन उंची डिलिव्हरीच्या वेळेस किती भरली हे सर्व सविस्तरपणे इथं ओपन होणार आहे. गृहभेटी बघा, गृहभेटीसुद्धा इथं डाउनलोड करू शकतोय. तर अशा पद्धतीने तुम्ही तुम्हाला जी कोणती माहिती हवी आहे ती डाउनलोड करून घेऊ शकताय आणि सविस्तरपणे डिटेलमध्ये तुम्ही ही सर्व माहिती पाहू शकताय. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पूरक पोषण आहार ज्या ज्याला आपल्याला पोषण ट्रॅकरमध्ये तीस मार्क भेटणार आहेत याच्याबद्दल माहिती बघितली. त्याच्यानंतर पूर्वशालेय शिक्षण वीस मार्क म्हणजेच की पन्नास मार्क पन्नास मार्क झाले आपले. बघा, गृहभेटीला दहा मार्क आहेत, तर या पद्धतीने आपण साठ मार्क आणि वाढीची देखरेखला दहा मार्क, तर एकूण सत्तर मार्क आपल्याला कशा पद्धतीने मिळतील आणि वरचे जे दहा मार्क आहेत ते आपल्याला कशा पद्धतीने भेटणार ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. परंतु आतापर्यंत आपण एवढे जे मार्क बघितले आहे हे सर्वच तुम तुम्ही जर व्यवस्थितपणे केलं व आपल्या चुका टाळण्याचा जर प्रयत्न केला तर तुम्हाला पोषण भत्ता हा नक्कीच भेटणार आहे. सेविकाताईंना दोन हजार व मदतनीसताईंना एक हजार रुपये असा पोषण भत्ता भेटणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सर्व सेविका व मदतनीसताईंना हा पोषण भत्ता भेटावा, कारण की आपण एवढे सगळे कामे करतोच, तर एखाद्या आपल्या चुकीमुळं आपलं आपण पोषण भत्त्यापासून वंचित राहू नये किंवा आपल्याला कमी पोषण भत्ता भेटू नये, यासाठी मी हा व्हिडिओ बनवून तुम्हाला सर्व सविस्तरपणे माहिती सांगितलेली आहे. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.